एमएसईबीच्या माध्यमातून गावखेड्यात सध्या स्मार्ट मीटर लावले आहेत. हे स्मार्ट मीटर फक्त म्हणाले स्मार्ट आहेत, पण याचे जर धंदे म्हणसाल तर वज्रच बेकार आहेत. जेले कोणाला पाचशे रुपये बिल येतो तर त्याले दोन दोन हजार बिल येते, काही काही जणांना लाखाने बिल आल्याच्यानं अं, वडगाव फत्तेपूर परिसरातले लय मोठे लोक सध्या एमएसईबी कार्यालयात आले आहेत. त्याचा तितंबा आपण टोटलच्या टोटल पाहू.
साहेब कमाई नाही ना कास्तकाराला. सोयाबीन आम्ही लावले सत्तर हजार रुपये आले हातात तीस हजार रुपये. एका वर्षी नाही, दरवर्षी हातात होत आहे.
हा.
आणि विषय म्हणजे पैसे असणार तेव्हा तुमचे बिल भरू ना आम्ही.
पैसे नसतील तर आतापर्यंत बिल नसते भरले का आपण यायचे?
हा, तुमची माणसं येतात आमच्या दारी आणि सा- दादागिरी करतात.
आता आतापर्यंत यायचं बिल नसतं भरलं का? गोरगरीब लोकांना मजुऱ्या नाही आहेत.
अहो, दादागिरी करतो मी नाव सांगतो तुमचा.
हा, आणि तीस तीस हजार रुपये बिल येऊन राहिलं.
हाकलला आम्ही आमच्या घराच्या दरवाजावरून त्याला.
दादागिरी.
दादागिरी करतात, बिल भरलं नाही का रे, अरे तुरे बोलतात. आमचा काही सन्मान नाही का?
अरे बाया बाया असल्या ना तर हे लोक वायरमन लोक बाईले काय म्हणतात, अ बाई उद्या बिल भरलं नाही तर आम्ही लाईन कापून टाकू.
हो हो, नाही.
हे मीटर कसे
ते बाई बिचारी अं, घबरावते आणि तिच्या मालकाला म्हणते, भाई भाऊ म्हणते, घरचे म्हणते ते बिलवाले आलते म्हणते, मला म्हटलं म्हणते ते ना लाईन कापतो उद्या, काही करा व्याजानं पैसे आणा, काही करा, पण तुम्ही मीटरचे पैसे लाईनचे पैसे भरा.
हे मीटर कसे बसवले आहे? माणसं गेले का बाहेर म्हणजे शेतात, आणि बाईले म्हणे की बा पंधरा हजार रुपयाचा दंड आहे, नाही कधी भर बसवलं तो. त्याच्या कारण बाईचं कसं आहे, बाईचं जात म्हणजे अशी आहे की गोष्ट काही बातच घेऊन जाते, कन्फर्म होऊन जाते.
बसून घेतली मीटर.
मीटर बसवून घेतले ते अंगावर बसलं.
जबरदस्तीने बसवले मीटर, जबरदस्तीने बसवले.
आणि जैन बसून दिले नाही त्याची मीटर अजूनही हात नाही आहे. आमचे सगळ्याचे मीटर घराच्या बाहेर काढले गेले आहे. काही विषय नाही. मग बसवून दिले सगळे.
हा सांगा बा.
जिथेही बसवले आहेत तिथं तोच प्रॉब्लेम आहे.
बरं, रेग्युलर रेग्युलर भरनेवाल्याचं मला आताच
सगळे रेग्युलरच आहेत लोक, सगळे रेग्युलर आहे.
आता आताच
नवीन मीटर बसवले तेव्हापासून ये ना पैसे नाही भरले बिल, सगळे लोक रेग्युलर आहे.
बरं, विषय तो नाहीये. आता आता कोणी रेग्युलर भरून राहिलं का आता?
नाही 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 कोणीच नाही. नवीन मीटर वाले कोणीच नाही, सगळं बंद बंद केलं आहे.
गाव पुरं बंद आहे भरणं.
काऊन की त्याचे बिल जास्त आले, कसे भरतील बिल?
जेवढे मीटर लागले आहे नवीन तेवढे तर कोणच नाही.
बिल भरूच नाही शकत ते लोक.
मॅडम, फक्त बिल कोण भरले आहे?
दोनशे
ज्यांच्याकडे जुने मीटर आहेत त्याने भरले आहे बिल.
रेखाताई, हे जे बिल आहे ना, हे बिल इथे क्लिअर कट इथं खाली लिहून येते, दिनांक एक सात पंचवीस नुसार लागू असलेल्या नवीन दरानुसार सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वापरलेल्या वीज वापरावरील चौतीस युनिट, म्हणजे या ग्राहकांनी काय केलं, चौतीस युनिट या महिन्यामध्ये वापरलं.
हम तुम्हारे साथ है.
पन्नास टक्के कमी होऊ द्या पहिले.
Oh my God, इथं आहे पाठीमागचं बॅग.
कुठून आला रे?
मी भगवंताचाच रूप आहे विठ्ठल. पुऱ्या अचलपूर तालुक्यात स्मार्ट मीटरनं एवढा मोठा गोंधळ घालून घातला भाऊ, तुम्हाला सांगतो मी, निरा उभ्या उभ्या कापणं चालू आहे. त्याच्यानं तालुक्यातले लोक वज्जर हैराण झाले. एका इकडे जर पाहिलं या वर्षी निरा कापसाच्या वाटा आणि सोयाबीन पुरं जमिनीत गेल्याच्या तसाच तर शेतकरी तुटलाय. ताई बिल आहेत का काय बापा, पाचशे रुपये बिल येणार आहे माणसाले, अडीच अडीच तीन तीन हजार रुपये बिल आलं. हे तर पुरी हुकुमशाही सुलतानशाहीच लागली एमएसईबीची तर.
आम्ही ते काही म्हणणार नाही, पण स्मार्ट मीटर मध्ये घोळ आहे एवढं मात्र मी म्हणेन. याचं कारण असं की जुन्या मीटरचे बिल आणि त्याच्या कम्पॅरिझन मध्ये आजचे बिल याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि लोकांच्या अशा तक्रारी कधीच आल्या नाही ना. लोकांनी भरले बिल, एखाद्या वेळेस त्याची लाईन तोडली असेल तरी त्यांना कुठून आणून पैसे भरले, पण ते पैसे भरताना त्याचं मन कधी दुखलं नाही. पण आज ज्या पद्धतीनं बिलं वाढून येतात आहे आणि त्याची हिंमतच नाही, चाळीस हजार बिल, अठ्ठावीस हजार बिल, पंधरा हजार बिल, सोळा हजार बिल, ह्या पद्धतीनं जे बिलं येतात आहे, एकाच्या घरी एक लाईट असेल वा एक पंखा असेल त्याचंही बिल जर चौपटीने जुन्या कंपॅरिझनच्या याच्यामध्ये जुन्या बिलाच्या माध्यमातून जर एवढं वाढत असेल, जुनं मीटर आणि हे मीटर याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि म्हणून त्या लोकांचं असं म्हणणं होतं की साहेब तुम्ही जुनं मीटर लावा आणि नवीन मीटर, दोघांची तफावत बघा नेमकं काय आहे, म्हणजे तुम्हालाही समजेल नेमकं काय. ते हे लोक करायला तयार नाही. तर आम्ही हेही म्हणतो त्यांना की जुने मीटर ज्यांच्याकडे आहे त्यांचे युनिट काढा आणि तेच युनिट यांचे जे जळले असेल त्याचा फरक काढा. तुम्ही काही तर काढा जेणेकरून लोकांचं समाधान होईल. तुम्हाला लोकांचं समाधान करेपर्यंत लोक कसे काय, त्यांची मानसिकता कशी राहील बिल भरायची. आणि तू म्हणते ते बरोबर आहे ना, कापसाच्या वाता दिला, सोयाबीन नाही, संत्रा गळला आहे काय. आज शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती आहे की ज्यांची दिवाळी झाली नाही. अशा परिस्थितीमध्ये नऊ महिन्यापासून त्या लोकांनी भरत, ते म्हणतात आम्हाला कमी करून द्या, आम्ही भरायला तयार आहे. मग आत्ता आत्ता त्यांनी कबूल केलं. शेवटी मी आज म्हटलं की आपण जाऊन आज पूर्ण वेळ एमएसईबीला देऊ. आज त्यांनी कबूल केलं की आम्ही दोन माणसं बसवतो आणि आठ दिवसामध्ये हे साठ सत्तर बिलांचा काही शंभर बिलांचा हिशोब असेल तो करून आम्ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट कमी करून देतो. आता ते म्हणते आम्ही नियमाप्रमाणे करू, पण आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं असं होणार नाही, तुम्हाला ते कमी करावंच लागेल. ते कमी झालं नाही मग मात्र शेवटची स्टेप आम्ही घेऊ. पण हे लोक एवढं बिल भरणार एवढं नक्की. आणि स्मार्ट मीटर आत्ताच नवीन मीटर लावलेले होते, जुन्या मीटर नंतर नवीन मीटर लावले, नवीन मीटर नंतर स्मार्ट मीटर लावले. आम्हालाही वाटलं स्मार्ट मीटर लावले तर सगळ्यांना चांगला न्याय मिळेल, पण ते स्मार्ट मीटरचं अति स्मार्टपणा जाऊन लोकांच्या अंगलट आलं. आता ते संपवावं लागेल ना, नाही तर त्यांना लोकांच्या बरं हे आताच तक्रारी नाही, याच्यानंतर सुद्धा स्मार्ट मीटर अशाच पद्धतीनं राहिले. यांच्या तक्रारी आता जरी यांनी कमी केलं पुढे तरी यांना तेवढे बिल येणारच आहे. त्याच्यामुळे त्या स्मार्ट मीटरचाच घोळ आहे काय तो शासनाने खरा, मी आम्ही सत्तेमध्ये आहो, पण सामान्य जनतेला जर इतका भुदण पडत असेल, त्यांच्या जीवाशी जर आपण खेळत असू ते शक्य नाही. म्हणून स्मार्ट मीटर एक तर यांनी चेक करावे, नाही तर अशा सगळ्या तक्रारी आता कमी, आता नऊ महिन्याचे यांनी बिलं भरलेले नाही, त्याच्यामुळे नऊ महिन्याचा घोळ खूप मोठा आहे, म्हणजे यांना प्रचंड बिलं वाढून आले, त्याच्यावर व्याज आहे. हे आता जरी कमी केलं पण याच्यानंतर जर पुन्हा बिलं अशाच पद्धतीने आले तर मग मात्र या लोकांना सारखं हे फेस करावं लागेल. म्हणून याच्याकडे थोडं त्या जातीने लक्ष द्यावं आणि बारकाईने टेक्निकली सगळे विषय चेक करून. यांचं असं म्हणणं की कम्पॅरिझनमध्ये तुम्ही एका जरी गावामध्ये ती कम्पॅरिझन केली तर अख्ख्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा प्रश्न सुटतो ना की नेमकी काय भानगड आहे. आमचं पॉलिसी मॅटरवर दुखणं आहे. आता तर यांचं सध्याचं तात्पुरतं यांना आपण सहकार्य करू, एम ई सी बी पण सहकार्य करेल, पण कायमचं दुखणं नेमकं यांचं बंद करायचं असेल तर तुम्हाला टेक्निकली फॉल्ट त्याचे काय ते काढावे लागतील.
तरच या लोकांना अ, राहत मिळेल.
तर एम एस सी बीची गोट अशी व्हायला भाऊ, जो बोलते बिल की नाही त्याच्या घरी हे चक्र मारतात. काही जणांचं अशा जर उभ्यानं आकोळे टाकल्या आहेत ना, त्या ठिकाणी एम एस सी बीचे कर्मचारी जात नाहीत. मला पुरा अनुभव आहे. उकीर करता, आंदोलन करता आणि प्रत्येक गोष्टीच्या सामाजिक कामासाठी सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व असणारे समाधान भाऊ चांदेकर आहेत. अजितदादाची त्यानं तडकाफडकी भेट घेतली आणि या साऱ्या प्रकरणावर त्यानं लय मोठी प्रकरणानं जे भूमिका घेतली ते समाधान भाऊ चांदेकर. समाधान भाऊ, पुढचं आंदोलन काही पाहायला भेटेल? कारण समाधान भाऊ उपोषण हे जे गणित आहे, हे एम एस सी बीचं हे बिल आहेत का काय राजीव निरा उभ्या नसतं कापण्याला लोक येले तर.
आमच्या गावात वडगाव फत्तेपूरमध्ये नव्वद टक्के लोक गोरगरीब लोक आहे, शेतकरी मजूर वर्ग आहे. त्याच्या याच्या अगोदर मी जून महिन्यात नऊ जूनला मी उपोषण सुद्धा केलं होतं. साहेबाला निवेदन सुद्धा दिलं होतं की माझ्या गावामध्ये स्मार्ट मीटर लावले आहे तुम्ही, त्यांना योग्यरित्या बिल द्या तुम्ही. साहेबांना एकही गोष्ट आमची मानली नाही आणि माझं पाच दिवसाचं उपोषण होऊन नंतर साहेब आले आणि त्यांनी खोटं आश्वासन दिलं की समाधान भाऊ, आम्ही याच्यातलं तुम्हाला काहीतरी मार्ग काढून तुम्ही उपोषण मागे घ्या. मी उपोषण त्यावेळेस मागे घेतलं, पण पुढच्या महिन्यात सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर त्या महिन्यात लगातार महिन्या म्हणजे महिन्याला चार हजार पाच हजार असं वाढतं बिल आलं. असं आता पाच ते सहा महिन्याचं कमीत कमी चाळीस चाळीस हजार अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार रुपये असं लोकांना बिल आलं. मी प्रत्येक वेळेस दर महिन्याले साहेबाला मी अर्ज देत होतो, सर माझ्या गावात वडगाव फत्तेपूरमध्ये काय केलं तुम्ही आतापर्यंत, तुम्ही कोणतीच चौकशी नाही केली. साहेब मला खोटं उत्तर देत होते की मी तुम्हाला तुमच्या गावामध्ये येतो आणि तुमच्या गावात एक जुनं मीटर लावून देतो. मनीष पाटील अतकर यांच्या घरी आले होते ते आणि तिथून पटकन वापस चालले गेले. त्यावेळेस आम्ही त्यांना सहकार्य सुद्धा केलं साहेबांना, तुमची काय अडचण आहे आम्हाला सांगा, पण साहेबांना आमची कोणतीच म्हणजे म्हणजे कोणत्याच विषयाकडे लक्ष नाही दिलं. साहेबांना त्यावेळेस आमच्या कधी विषयाकडे लक्ष दिलं असतं हे भानगड झाली नसती. कारण की माझा चाळीस चाळीस हजार बासुभाऊ तोटे, रामभाऊ काका गायन अशा या व्यक्तीला आता त्यांच्या घरी दोन दोन तीन तीन बिल लाईट आहे, अशा माणसाला कमीत कमी चाळीस चाळीस अठ्ठावीस अठ्ठावीस हजार बिलं आजपर्यंत जुन्या मीटरचे एवढ्याले बिलं येत नव्हते ना, नवीन मीटर लावले तेव्हाच हे बिलं आले. नाही तर आम्हाला काही आम्हाला चक्रा मारायचा आम्हाला काही वेळ आहे का आमच्यापाशी? आम्हीच तर रुग्णसेवेच्या ह्याच्यात आम्ही गुंतलं राहतो. पण हे सगळे मजूर लोक आहेत, शेतकरी लोक आहे. आता विचार करा, सकाळपासून वावरात शेतामध्ये गेल्यावर तो माणूस संध्याकाळी येते आणि दिवसभर राहते गाव घरी, हा दिवसभर घरी नाही राहत, दिवसभर लाईनचा वापर सुद्धा केला जात नाही आणि एवढ्याला बिल कसं काय येते? हे ह्या मीटरमध्ये फॉल्ट आहे आणि याच्याकडे ह्या अधिकाऱ्याचं दुर्लक्ष आहे. माझं एवढं म्हणणं आहे की आम्ही आता ख- खरोखर सुरेखाताईचे मी आभार मानतो आणि सुनील भाऊ पांडेचे सुद्धा मनापासून आभार मानतो. यांनी एवढं काही वडगाव फत्तेपूरसाठी सहकार्य केलं आणि माझ्या शब्दाचा मान देऊन इथपर्यंत आले, हे खरोखर त्यांचं तर मी मनापासून आभार मानतो. आणि खरोखर हे साहेबांच्या दुर्लक्ष चुकीमुळे हे इथपर्यंत एवढे बिलं वाढले आहेत, नाही तर त्यांनी कधी आतापर्यंत लक्ष दिलं असतं तर ह्या लोकांना एवढे बिलं आले नसते. त्यांनी त्याच वेळेस तात्काळ त्यांचं बिलावर लक्ष दिलं असतं, मीटरवर काय घोळ आहे.
त्यांच्या मीटरमध्ये काय फॉल्ट आहे याच्याकडे लक्ष दिलं असतं तर ह्या लोकांचं आतापर्यंत एवढं बिल वाढलं नसतं. म्हणून खरोखर वडगाव फत्तेपूरमध्ये आता साहेबासोबत बोलणंच झालं ताईचं की अर्ध अर्ध बिल दे करणार आहो म्हणते, पण मला तर विश्वास नाही आहे. मी तर भाऊ अजूनही उपोषणला बसणार आहो.
Oh my God.
हाव, जोपर्यंत वडगाव फत्तेपूरच्या लोकांचं समाधान होणार नाही तोपर्यंत समाधानचं समाधान होणार नाही. आणि दुर्दैवाची अजून एक गोष्ट आहे, दुर्दैवाची अशी एक गोष्ट आहे की माझ्या गावात निळकंठ बरवट हे माझ्या गावात राहत राहत होते आणि ते इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये एम ई सी मध्ये उपअभियंता इंजिनियर होते, ते चंद्रपूरला अभियंता होते. त्यांच्या याच्यावर खोटी तक्रार टाकली, म्हणजे खोटी तक्रार अशी केली की वीज चोरी केली म्हणून. विचार करा, एम एस सी बीचे लोक वीज चोरी करतील का हो?
काय सांगताय?
हा, अरे बाबा, त्या ते जनार्दन बरवट काकाले ऐकू सुद्धा येत नाही, कोणत्या लाईनचा वायर सुद्धा य- लावता येत नाही, अशा माणसावर येणं वीज चोरीचा गुन्हा दाखल केला.
वय वय किती काय?
एक्क्याऐंशी वर्षाचं वय आहे.
बर बर ओके ओके समाधान भाऊ, समाधान भाऊ अ, एकदमच उग्र झाले.
पहा,
आणि खरी गोष्ट आहे ना भाऊ, तुम्हाला सांगतो मी, परतवाड्यातले काही एरिया अशा उभ्या आकोळे दिसतात ना, थांबा ना राजू, एक दोन मिनिटं समाधान.
त्या आकोळेवाल्याला काहीच नाही करत.
तर उभ्या उभ्या आकोळे दिसतात, पण लोक त्या ठिकाणी एमएससीबी वाले करत नाहीत आणि जे बिल भरतात की नाही त्याची ना गच्चीत दाबणं झालं. मला तर असं वाटतं एमएससीबी ची हे अप्रत्यक्षरित्या तिकडे दुसऱ्या इकडे तुम्ही पाहता लाडक्या बहिणीले पैसे द्यायसाठी सरकारनं कायचे भाव वाढवले हे सारेलेच माहित आहे. दुसऱ्या बाजूने एमएससीबीच्या माध्यमातून अशी वसुली करून सरकारच्या मनात नेमकं काय आलं? सुरेखाताई पडला बाबा, त्यावेळी सत्ताधारी पक्ष आहे माणसं, त्याच्यानं त्या काही बोलणार नाही. पण एमएससीबीचं हे की नाही सरासर चुकीचं आहे. एक नवं लावा आणि एक जुनं लावा, दोन्ही मीटर लावा आणि त्यातलं खरं बिल काय ते ह्या सूर्यन हे जैनरथ हे सरकटीपर लोकांना दिसते ना बापा.